राज्यांमध्ये दीडशे विद्यार्थी संख्येपेक्षा कमी असलेल्या शाळांमध्ये मुख्याध्यापक पद हटवलं गेलं होतं. परंतु महायुती सरकारनं आता शंभर पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये मुख्याध्यापक नियुक्त करण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे शंभर पटसंख्या असलेल्या प्रत्येक शाळांमध्ये मुख्याध्यापक नियुक्त केला जाईल. यामुळे शाळेचा कारभार व्यवस्थित चालेल. शिक्षकांना आपल्या रोजच्या कामावर व्यवस्थित लक्ष देता येईल. मुख्याध्यापक सर्व प्रशासन कामकाज पाहतील. शाळांतील सुरक्षेच्या संदर्भात मुख्याध्यापकांना जबाबदार धरले जाईल. यामुळे शाळेची आणि शिक्षणाची गुणवत्ता वाढेल.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पाकिस्तानी अभिनेत्याचा लिजेंड ऑफ मौला जट या चित्रपटाच्या विरोधात चित्रपटाचे पोस्टर जाळून मनसेकडनं आज निषेध करण्यात आलेला आहे. पाकिस्ताननं भारतावर दोन हजार सोळा साली काश्मीरमध्ये उरी आणि दोन हजार एकोणीस साली पुलवामा येथे अतिरेकी हल्ला केला. त्यानंतर भारताच्या सिने वर्कर्स असोसिएशन्स यांनी पाकिस्तानी कलावंतांना भारतात बंदी घातली, परंतु बंदीला जुगारून फवाद खान नावाच्या पाकिस्तानी अभिनेत्याचा लिजंड ऑफ मौला जट नावाचा सिनेमा लवकरच भारतात प्रदर्शित होतोय. चित्रपट प्रदर्शित होऊ न देण्याचा इशारा मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या पोस्टद्वारे दिल्यानंतर मनसेचे नाशिक रोड येथे रेजिमेंटल मल्टिप्लेक्स सिनेमा थिएटरसमोर पाकिस्तानी अभिनेत्याच्या आणि त्याच्या चित्रपटाचे पोस्टर जाळून निषेध करण्यात आलेला आहे.
पाकिस्तानी चित्रपट बंद झालाच पाहिजे. पाकिस्तानी चित्रपट पाकिस्तानी चित्रपट महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. राज साहेब ठाकरे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारत माता की जय. वंदे वंदे भारत माता की जय.
हिंदू जननायक महाराष्ट्र नवनिर्माण. चित्रपट देशात आणि महाराष्ट्रात प्रदर्शित होऊ न देण्याचा आणि खळखट्याकचा इशारा मनसेनं नाशिकमधील सर्व मल्टिप्लेक्सला दिलेला आहे. पाकिस्तानी अभिनेत्याचे चित्रपट कसे प्रदर्शित करतात तेच आम्ही बघतो, असा फलक देखील यावेळी झळकवण्यात आला. दरम्यान यावेळी मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी तीव्र रोष व्यक्त केलेला आहे.
पाकिस्तानी अभिनेता फवाद आलम याचा चित्रपट लिजेंड ऑफ मौला जट हा लवकरच भारतामध्ये प्रदर्शित होणार आहे. पण आमचं मल्टिप्लेक्सला एवढं सांगणं आहे, तुम्ही हा प्र चित्रपट प्रदर्शित करूनच दाखवा. फक्त गाठ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेशी आहे.
यांना लाज वाटली पाहिजे की दोन हजार सोळामध्ये उरीमध्ये हल्ला झाला होता, अतिरेकी हल्ला झाला होता. एकोणावीसमध्ये पुलवामा इथे अतिरेकी हल्ला झाला होता आणि त्याच्यानंतर ऑल इंडिया सिने वर्कर्सनी हा या कलावंतांना भारतामध्ये काम करण्यास बंदी घातली होती आणि ती बंदी झुगारून आज तरी चित्रपट प्रदर्शित होत आहे. एकही काच शिल्लक राहणार नाही जर हा चित्रपट महाराष्ट्र नव म्हणजे जर महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये प्रदर्शित झाला तर. आणि यांना मराठी <clears throat> चित्रपटांना स्क्रीन टाईम देण्यास यांना जीवावर येतं आणि हे पाकिस्तानचे चित्रपट, पाकिस्तान अस कलावंत असलेले चित्रपट हे इथं प्रदर्शित करताय आणि आम्ही त्यांचा निषेध करतो आणि चित्रपट प्रश प्रदर्शित होऊ देणार नाही हा धमकीवाजा इशारा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने जो पाकिस्तानी चित्रपट आहे त्याला आज विरोध केलेला आहे. पाकिस्तानांनी नेहमी भारताच्या विरोधात भूमिका घेतलेली, अतिरेकीच्या स्वरूपात बा बाकी याच्या स्वरूपामध्ये यांनी काय मा भारतामध्ये आतंक फैलवला आहे. संसदेवर हल्ला, पुलवामा असे अनेक प्रकार म्हणजे भा भारतावर केले. या निर्लज्ज लोकांना हे कळत नाही. जर भारतात येऊन हे त्यांचे चित्रपट लावता, त्यांनी त्यांच्या देशात चित्रपट लावावे. माननीय राज साहेबांनी याला विरोध केला आहे. राज साहेबांचा विरोध हा संपूर्ण महाराष्ट्रात लागणार चित्रपटाला आहे. त्यामुळे आम्ही हा चित्रपट कोणत्याही थिएटरला प्रदर्शित होऊ देणार नाही आणि झाला अन्यथा तर त्याची सर्वस्व जबाबदारी त्या थिएटर मालकावर राहील आणि प्रशासनावर राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र. तर तुम्ही आमचं बघा, एकदा मनसे हात जोडून असतं, हात जोडून विनंती करतो, नाही ऐकलं हात सोडून.
आम्ही एकदा हात जोडून सांगतो, नंतर मग हात सोडून.
दरम्यान या आंदोलनाप्रसंगी शहर संघटक ॲडव्होकेट नितीन पंडित, उपजिल्हा अध्यक्ष संतोष सहाने, मनोज घुडके, कार्यकारिणी सदस्य शशी चौधरी, मनसेचे उपजिल्हा अध्यक्ष नितीन धानापुणे, चित्रपट सेनेचे निखिल सरपोतदार, भानुमती अहिरे, आदित्य कुलकर्णी, रंजन पगारे, स्वप्नील सहाने, मयूर रत्नपारखी, वैभव शिंदे आदी उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.